नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये अतिशय मजेदार ट्विस्ट आपण लवकरच बघणार आहोत. कारण मित्रांनो, ज्या क्षणांची आपण आतुरतेने वाट बघत होतो तो क्षणसुद्धा लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, आता इकडे ह्या सुभेदारांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचे स्वागत झालेले असते आणि खरोखर मित्रांनो, हा खूप मोठ्या भयानक सत्याचा उलगडा केवळ फक्त गणपती बाप्पामुळेच झालेला असतो. मित्रांनो, ज्यावेळेस इकडे सायली ही हॉस्पिटलमधून घरी आलेली असते त्यावेळेस सर्वजण सायलीचं अगदी तोंड भरून कौतुक करत असतात. सायली घरी आल्यामुळे खूपच आनंदमय वातावरण असते. पूर्ण आजी तर सायलीवर खूपच खुश असते आणि त्यामध्येच गणपतीचे वातावरणसुद्धा घरामध्ये असल्यामुळे आता सर्व ठिकाणी असा आनंदी आनंद झालेला असतो. ज्यावेळेस सायलीचे सर्वजण असं तोंड भरून कौतुक करत असतात त्यावेळेस मात्र ह्या तन्वीचा खूप जळफळाट होत असतो. तन्वी ही आतल्या आत खूप जळत असते आणि तिचा काय सारखा उदो उदो करतात सर्वे असेही तन्वी आपल्या मनाशी बोलत असते. आता जर या सर्व सुभेदारांना कळलं की प्रतिमा आत्याचीच मुलगी ही तन्वी आहे तर मग आपलं काही खरं होणार नाही आणि ह्या रविराजने जर DNA टेस्टचा रिपोर्ट जर बघितला तर आपलं काय होणार, आपला सर्व बॉम्ब आता सर्वांसमोर फुटणार. यामुळे ह्या तन्वीचा पूर्णपणे थरकापच उडलेला असतो. त्यानंतर इकडे घरामध्ये जेव्हा ही पूर्ण आजी या सायलीला खूप काही आनंदाने मिठी मारत असते, तोंडावरून प्रेमाने हात फिरवत असते, तेव्हासुद्धा ही तन्वी खूप रागानेच या पूर्ण आजीकडे आणि या सायलीकडे बघत राहते. परंतु आता ह्या तन्वीचा नाईलाज झालेला असतो. आता इकडे घरामध्ये ही तन्वी जेव्हा किचनमध्ये असते त्यावेळेस या तन्वीने आता एक प्लान केलेला असतो. तन्वीला असं वाटत असतं की आपण जर या सायलीला दुधामध्ये झोपेच्या गोळ्या दिल्या तर सायली ही रूममध्ये झोपून राहील, मग सायली ही रूममधून बाहेर येणारच नाही, गणपतीच्या पूजेचा मग आपल्यालाच मिळणार असे ह्या तन्वीने आपल्या मनोमनी ठरवलेले असते. आणि ठरलेल्याप्रमाणे सुद्धा या तन्वीने या सायलीच्या दुधाच्या ग्लासमध्ये झोपेच्या गोळ्या पण मिक्स करून दिलेल्या असतात. परंतु मित्रांनो, हा एक गणपतीचा चमत्कार असतो. ही सायली आता छान मेकअप करून इकडे सर्वांसमोर गणपतीची पूजा करण्यासाठी आलेली असते. आता सायली अशी तयार झालेली बघून या तन्वीला तर खूप मोठा धक्का बसतो. तन्वी तर बोलते की आपण तर सायली विरुद्ध एक प्लान केला होता, मग ही इथे कशी, असाही तन्वी विचार करू लागते. ज्यावेळेस इकडे ही तन्वी आता सर्वांसाठी मसाला दूध बनवण्यासाठी किचनमध्ये जाते त्यावेळेस आता या सायलीच्या मनामध्ये सुद्धा आलेलं असतं की ही काही ना काही कट कारस्थान करणार. आता ही तन्वी जेव्हा इकडे रूममध्ये येते ना त्यावेळेस ही सायली हळूच तिला डोकावून बघत असते आणि खरोखर मित्रांनो, त्याच वेळेस या तन्वीचे सर्व सत्य या सायलीसमोर आलेले असते. त्याचवेळेस सायली ही आता या प्रियाच्या समोर येते. प्रिया बोलते की काय गं, कशाला आली सायली तू इथे? तर सायली बोलते की अगं आता एवढ्यांसाठी मसाला दूध बनवायचं आहे, मग तुला काहीतरी मदत मला करावीच लागेल ना, कारण एवढं मसाला दूध तू एकटी कधी बनवणार, त्यामुळे मी पण तुला मसाला दूध बनवण्यासाठी मदत करते असे पण ही सायली या तन्वीला बोलते.
त्यानंतर ही तन्वी या सायलीला बोलते की नाही गं, तुझी काही गरज नाही आहे. तरी पण सायलीला आता माहीत असतं की ही काही ना काही नक्कीच करणार. त्याच वेळेस आता सायली ही बाहेर जाण्याचे नाटक करते आणि दरवाजाच्याच कडेला उभे राहून सायली ही नेमकं तन्वी काय करते आणि काय नाही हे सर्व बघत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता ह्या तन्वीला नागराजचा फोन येतो. नागराजचा फोन आलेला ही सायली सर्व काही बघते. आता नागराज आणि महिपत दोघेही या तन्वीशी बोलताना सायली आता चांगलंच ऐकते. आता सायलीला खूप मोठ्या सत्याचा भयानक उलगडा झालेला असतो, कारण हा महिपतसुद्धा या तन्वीशी बोलत असतो आणि हे सुद्धा सर्व काही सायलीला समजत असतं. त्याच वेळेस आता इकडे ही तन्वी त्या महिपतशी बोलत असते की तुम्ही गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये या, नक्कीच आपण प्रतिमा आत्यांना मारू असे. पण आता ही तन्वी हळूच जेव्हा महिपतशी बोलते तेव्हा तर आता सायलीने सर्व सत्य ऐकलेलं असतं. सायली बोलते की हिला थोडीशी लाज कशी वाटत नाही, ही तर प्रतिमा आत्याच्या जीवावर उठली. आता तर काय इतक्या दिवस कोणाविरुद्ध काही ना काही कट कारस्थान करत होती आणि आता तर आता चक्क प्रतिमा आत्यावर हल्ला करायचं ही भाषा बोलते असे पण सायली ही आपल्या मनाशी बोलते. परंतु त्यावेळेस सायली ही गप्पच बसून सर्व काही ऐकत असते आणि तन्वीला वाटत असतं की नाही, आता आपलं बोलणं तर कुणीच ऐकत नाही. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही सायली तेथून जाते आणि बोलते की आता मला सर्व हे अर्जुन सरांच्या कानावर घालावं लागेल, नाहीतर प्रतिमा आत्याच्या जीवाला नक्कीच धोका होऊ शकतो. आपण जर हे अर्जुन सरांना सांगितलं नाही तर खरोखर खूप मोठा प्रॉब्लेम या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये काहीतरी वेगळाच प्रॉब्लेम होऊ शकतो असे पण सायली ही आपल्या मनाशी ठरवते. आता ही सायली अर्जुनला थोडंसं जवळ बोलावून घेते आणि सर्व काही तन्वीचं सत्य ह्या अर्जुनला सांगते. आता तर अर्जुन ह्या तन्वीवर इतका काही भडकलेला असतो, परंतु सायलीने अर्जुनला सांगितलेलं असतं की आपण फक्त तन्वी आणि महिपत व नागराजला रेड हँड जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत गप्प बसायचं. ज्यावेळेस आपण त्यांना रेड हँड पकडायचं मग त्यांची गय करता कामा नये असे पण ह्या तिने अर्जुनला सांगितलेलं असतं. त्यामुळे अर्जुन सर्व काही गप्प बसून आता या तन्वीचा पर्दाफाश करणार असतो आणि इकडे नागराज आणि महिपतची तर गय आता अर्जुन करणारच नसतो. ही तन्वी सर्वांसाठी ते मसाला दूध घेऊन येते आणि सर्वांना ते मसाला दूध देते. आता सर्वजण ते मसाला दूध पिऊ लागतात. आता मित्रांनो, ज्यावेळेस ही तन्वी पुन्हा किचनमध्ये जाते त्यावेळेस आता सायलीसाठी जो मसाला दुधाचा ग्लास दिलेला असतो तो ग्लास ही सायली दूध पित नाही, तो ग्लास तसाच ठेवते आणि त्यावेळेस ही तन्वी येते त्यावेळेस तन्वीलाच तो ग्लास दुधाचा पिण्यासाठी देते. आता ज्या झोपेच्या गोळ्यांची पावडर त्या दुधामध्ये मिक्स केलेली असते तो ग्लास तन्वीला सर्वांसमोर नाईलाजाने पिवाच लागतो, परंतु तन्वीला माहीत नसते की हा सायलीनेच ग्लास ठेवलेला आहे म्हणून. आता मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळीच आता इकडे गणपती बाप्पांचे विराजमान या सरांच्या घरामध्ये होणार असते. सर्वजण छान सकाळी उठून लवकर तयार होतात. सायली तर अगदी छान साडी घालून सुंदर दागदागिने घालून छान तयार होऊन सर्वांसमोर येते.
इकडे तर आता प्रिया ही त्या झोपेच्या गोळ्या घातलेला दुधाचा ग्लास पिलेली असते, त्यामुळे काही प्रियाला आता जागच आलेली नसते. दुसरीकडे आता प्रतिमाने सुद्धा छानपैकी साडी घालून रविराजसमोर ही प्रतिमा सुद्धा आलेली असते आणि सर्वजण छान तयार होऊन येतात. वेळेस आता इकडे ब्राह्मण गुरुजी सुद्धा या सुभेदारांच्या घरी येतात. सर्वजण आता खूप आनंदमय आणि अशा वातावरणामध्ये एकमेकांकडे बघू लागतात, परंतु तन्वी ही काही सर्वांना दिसत नाही. त्यावेळेस रविराज विचारतात की तन्वी कुठे आहे, परंतु सायलीला हे सर्व सत्य माहीत असतं. आता मित्रांनो, तन्वी काही उठलेली नसताना इकडेही पूर्णाजी ही पूजा आता या सायली व अर्जुनला करण्यासाठी सांगते, कारण आता ही सायली आता ह्या प्रतिमा आत्याची एवढी काळजी घेताना बघून इकडे ह्या पूर्णाईला सुद्धा वाटतं की नाही, गणपती बाप्पाची पूजा ही सायलीच्याच हातून व्हायला हवी. त्यामुळे आता इकडे सर्व काही सायलीच्याच हातून होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तर ह्या सायलीने अर्जुनला सर्व सत्य सांगितलेलं असतं. इकडे तर तन्वी ही रूममध्ये झोपलेली असते. दुसरीकडे आता गणपती बाप्पाच्या ह्या मिरवणुकीमध्ये अर्जुन व सायली सर्व सुभेदार तिथे जातात, परंतु ही तन्वी काही नसते. आता महिपत आणि नागराज व तन्वीचा जो काही प्लॅनिंग ठरलेला असतो तो प्लॅनिंग तर ऑलरेडी सायलीने अर्जुनला सांगितलेला असतो. आणि त्याचवेळेस आता ह्या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये खूप मोठ्या भयानक सत्याचा उलगडा या पूर्णाईसमोर झालेला असतो. कारण मित्रांनो, ज्यावेळेस ह्या प्रतिमा आत्यावर हे महिपत आणि नागराज व त्याचे काही गुंड हल्ला करण्यासाठी येतात, त्यावेळेस अर्जुनने रेड हँड या नागराज आणि महिपतला पकडलेले असते. आणि त्याचवेळेस मित्रांनो, आता सर्व सत्य उलगडा झाल्यानंतर इकडे ह्या नागराज आणि महिपतला काही अर्जुन आता सोडणार नसतो. तर मित्रांनो, आता ह्या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये प्रतिमावर होणाऱ्या हल्ल्यापासून सायलीने अर्जुनला या नागराज आणि या महिपतचा चेहरा आणून दाखवलेला आहे. तर आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.